रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, लवकर रूमवरती जाईल, परंतु गाडी झाली आमची ती खराब. ही जी पाठीमागं दिसते ना ती व्हॅन, ती व्हॅन झाली खराब. आता रिकव्हरीवाला बोलवला आहे. आता ती व्हॅन गाडीला गॅरेजला घेऊन जाणार आणि मग नंतर माहिती नाही की रूमला मी कधी पोहोचणार आहे रूममध्ये. तर गाडीला काय झालं आहे ना, आमचं ते पॉवर स्टेअरिंग असतं ना, स्टेअरिंग काम करत नाही आहे गाडीचं. कंपनीला इन्फॉर्म केलं आहे, कंपनीनं सांगितलं मला की जा गाडी घेऊन गॅरेजला, रिकव्हरी बोलव. रिकव्हरीमध्ये आता गाडी जाणार आहे. आता मला वाटतं आज मला 10 वाजतील रूममध्ये जायला. असंच असतं ना, माझं कामच असं आहे, मला वेळच नसतो जास्त, खूप बिझी असतो मी ते. आत्ता चला कामावरनं आंघोळ वगैरे केली आणि पूजा वगैरे केली. भरपूर भावांना कमेंट केलं मला मिशी काढल्याबद्दल, ते झालेलं चुकून, परंतु आता याच्यानंतर मला स्वतःच लाज वाटत होती. आता याच्यानंतर चुकून पण आता मिशीला हात लावणार नाही मी. तर आलो कामावरनं आले आले आता बघा, आता काम चालेल इथे. काय काय काम असेल आता कामावरून आल्यानंतर भांडे वगैरे धुवायचे, नंतर भाजी वगैरे काय बनवायची ते कापायचं, नंतर जेवण बनवायचं आहे, नंतर जेवण बनवल्यानंतर घरी फोन करायचा, थोडाफार वेळ भेटला तर मग तुमचे कमेंट वाचायचे आणि मग टिफिन पॅक करायची सकाळच्यासाठी आणि मग निघायचं कामाला. उद्या सकाळी 5:30ला झोपायचं आणि मग सकाळी 5:30ला उठून जायचं. सगळे रूममध्ये आलेत, भाजीपालाला काहीच नाही आहे, त्याच्यामुळे चाललो आहे मार्केटला. मार्केट थोडंसं लांब आहे, जाईल मार्केटमधनं काही घेईल. आजच्या पुरतं काय काय लागतं जेव्हा बनवण्यासाठी. चिकन वगैरे आता खात नाही आहे, सगळं आता सगळं सोडलेलं आहे बऱ्याच वर्षापासून. जातो तिकडे, त्या अंधार पडला ना इकडं, थंडी भरपूर आहे आता. थंडी तर त्या तिकडं मार्केट आहे मला, तिकडं मार्केटला जाऊ, मार्केटमधनं काय घेऊन येऊ आणि मग स्वयंपाकाच्या तयारीला लागू. काम वाटून वाटून दिलेलं असतं, म्हणजे एका रूममध्ये समजा 3 माणसं आहेत ना, मग सोबत सोबत मेस ठेवतो आम्ही. मग कसं आज मी बनवणार, उद्या तो बनवणार, परवा दिवशी तो बनवणार, नाही तर मग एकानं भाजी कापली का एक जण जाऊन चपाती वगैरे बनवणार, नाही तर भात वगैरे बनवणार. परंतु मी बनवत नाही आहे, कारण की मला हे मुलं बनवून देत नाही आहे मला. ते काय ना, मी बाहेर जात नाही जास्त करून, किचनमध्ये जात नाही आहे मी. मी रूममध्येच असलं का मग काही करायची गरज नाही मला, परंतु हातभार लावतो मला, पण बोर होतं कधी बसलं असलं, चांगलं वाटत नाही की तेच लोक जेवण बनवतात माझ्यासाठी. मग भांडे वगैरे पण मी धुत नाही आहे, अगोदर धुवायचो, आता धुत नाही आहे, थोडं पोझिशन वाढली म्हणून. आणि किचनमध्येच जायला मला नाही आवडत, तर रूममध्ये बसून काही ना काहीतरी करत असतो मी. आता बघू, आता येईल आमचा मेस पार्टनर, मग तो येईल, मग काय बनवायचं त्याच्या हिशोबानं. मग जास्त करून व्हेजच, मी तर व्हेजच खातो. काय असेल टमाटे वगैरे कांदा वगैरे कापून त्याला देणार, तो जाऊन बनवणार किचनमध्ये. आता येईल, आता झाला वेळ आमचा भाजीपाला कापण्याचा. मी भाजी कापणार, आमचं सॉल्टी जाऊन बनवणार. याला चांगलं जेवण बनवत येतं मस्त. मग आम्हाला जे पाहिजे तो बनवतोय, बनवू, खाऊ आणि झोपू.
बघा असं जीवन असतं आमचं. ए हा?
आलू सोयाबीन.
हाँ, आलू चाहिए पर है ना, यांना आलू पाहिजे, काही बनवा पण आलू पाहिजे. <laughs> चला सोयाबीनच बनायला घेतो मी. साल्टी हम जैसा बनाते हैं वैसा बनाओ क्या घर में? इसको क्या करता है, पहला बॉईल करने का पानी में, गर्म पानी, वो पानी में, बाद में इसको निचोड़ के बाद में सब्जी में डालने का.
ठीक है.
मोटा मोटा होता है. कितना चाहिए देख जरा, मेरे को मालूम नहीं ना.
हाँ, 2 के लिए डालिए ना थोड़ा.
ये और ये इतना और डालो.
हाँ, और डालिए.
इतना काफी है. आलू इसमें ही बॉईल कर लेगा.
आलू.
हाँ, टाइम नहीं लगेगा ना फिर.
हाँ, ठीक.
देख नहीं तो पूरा खत्म, <laughs> जेवण बिगड़ा चले आज. <laughs> क्या भाजी बीजी कापायला आता. हाँ, ऐसा ही लाइफ है भाई, बस बस खलास. मैं तो क्या में खाना बनाने का तैयार है, प्याज काट रहा है <laughs> अपना एचआर भैया सिनेमैटिक शॉट ले रहा है प्याज काटने का. <laughs> नहीं नहीं आएगा ना. किधर है तू? किधर? सिग्नल के पास, जिम के पास है क्या? मैं आएगा, ठीक है.
पैसा ज्यादा हो तो कोई मुश्किल नहीं.
ए उधर ही रुक, मैं आएगा. हे बघा असे टमाटे कापले, कांदे कापले. आता पोरगा जाईन आमचं ते आणि म्हणून डोळ्यातनं पाणी यायला लागलं मला.